माधवनगरमध्ये ज्येष्ठ समाजसेवक, कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांना माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार युनियन यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. दिनांक 9 डिसेंबर रोजी ज्येष्ठ समाजसेवक, कष्टकऱ्यांचे नेते, असंघटित कामगारांचा बुलंद आवाज डॉक्टर बाबा आढाव यांना महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन सांगली, माधवनगर तसेच माधवनगर जयंती महोत्सव समिती यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माधवनगरमधील कष्टकरी हमाल कामगारांचे नेते श्री सुरेश घाडगे यांनी बाबा यांच्या जाण्याने तमाम महाराष्ट्रातील कष्टकरी, शोषित, पीडित कामगारांच्या चळवळीचे कधीही न भरून येणारे नुकसान झाले आहे. त्यांच्या जाण्याने कामगार संघटना पोरकी झाली, अशा शब्दात भावना व्यक्त केल्या. यावेळी चंदन बनसोडे, शक्ती घाडगे, बाजीराव मरगळे, राजू केम्पेवाडे, शेखर घाडगे, सचिन साबळे, महाराज केंगार, बिरदेव कांबळे, प्रकाश गोसावी, जगन्नाथ गोसावी, करण गोसावी, बापू आवळे, करण कदम, महादेव करडे, आकाश गोसावी तसेच माधवनगरमधील विविध सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते.